विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातील हवामान, पर्जन्य, वारे या घटकावर काही प्रश्न दिलेले आहेत. जर आपल्याला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. या घटकावर काही उत्तरे चुकले असेल तर कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. एक. महाराष्ट्रातील पर्जन्यावर खालीलपैकी कोणत्या घटकाचा सर्वाधिक परिणाम आढळून येतो? एक समुद्र सानिध्य, दोन प्राकृतिक रचना, तीन नद्या, चार वने. बरोबर उत्तर दोन प्राकृतिक रचना. दोन. अतिपर्जन्याचा जांभा विरहित विभाग रिकामी जागामध्ये आहे. एक उत्तर कोकण, दोन पूर्व विदर्भ, तीन पश्चिम महाराष्ट्र, चार मराठवाडा. बरोबर उत्तर एक उत्तर कोकण. तीन. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण आंबोली हे कोणत्या जिल्ह्यात आहे? एक रत्नागिरी, दोन रायगड, तीन ठाणे, चार सिंधुदुर्ग. बरोबर उत्तर चार सिंधुदुर्ग. चार. महाराष्ट्रात कोणत्या मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो? एक ईशान्य, दोन नैऋत्य, तीन आग्नेय, चार वायव्य. बरोबर उत्तर दोन नैऋत्य. पाच. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सर्वात कमी पाऊस पडतो? एक रत्नागिरी, दोन अकोला, तीन परभणी, चार अहमदनगर. बरोबर उत्तर चार अहमदनगर. सहा. वातावरणातील सापेक्ष आर्द्रतेचे मापन करण्यासाठी रिकामी जागाचा वापर केला जातो. एक हायड्रोमीटर, दोन लॅक्टोमीटर, तीन हायग्रोमीटर, चार थर्मामीटर.
बरोबर उत्तर तीन हायग्रोमीटर. सात. प्रतिरोध प्रकारच्या पर्जन्य महाराष्ट्रातील कोणत्या प्रादेशिक विभाग पडतो? एक कोकण, दोन विदर्भ, तीन पश्चिम महाराष्ट्र, चार मराठवाडा.
बरोबर उत्तर एक कोकण.
आठ. दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्रात समुद्रकिनारी चक्रीवादळाचे नाव काय होते? एक निसर्ग, दोन तौक्ते, तीन गुलाब, चार यास. बरोबर उत्तर दोन तौक्ते. नऊ. मतलई वाऱ्याबाबत चुकीचे विधान कोणते? एक जमिनीवरून समुद्राकडे वाहते, दोन हवा थंड असते, तीन जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जाते, चार दिवसा वाहते. बरोबर उत्तर चार दिवसा वाहते.
दहा. पावसाळ्याच्या कालावधीत विदर्भात पश्चिमेकडून पूर्वेकडे गेल्यास पर्जन्याचे प्रमाण एक कायम राहते, दोन वाढत जाते, तीन कमी होत जाते, चार यापैकी कोणताही नाही.
बरोबर उत्तर दोन वाढत जाते. अकरा. महाराष्ट्राच्या हवामानावर रिकामी जागा याचा प्रामुख्याने प्रभाव पडतो. एक दख्खनचे पठार, दोन सह्याद्री पर्वत, तीन पठारावरील डोंगररांगा, चार कोकण. बरोबर उत्तर दोन सह्याद्री पर्वत. बारा. एप्रिल मे महिन्यात महाराष्ट्रात पडणाऱ्या पावसाला रिकामी जागा म्हणतात. एक आंबेसरी, दोन मृगसरी, तीन वर्षासरी, चार माघारीचा पाऊस. बरोबर उत्तर एक आंबेसरी.